Hello guys, welcome to new video. तर गाईज, एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत तुमचं. आता आपल्या चॅनलचं नाव आहे sujalop seven. तर गाईज, धन्यवाद तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करता आणि माझे व्हिडिओ बघता. गाईज, आता दररोज व्हिडिओ बनवायला चालू केले. तर गाईज, मी आता चाललो मुंबईला. आता तर मी आलो गाईज शंकरच्या देवाला बायपराला. आता गाईज आपल्याला जायचे मुंबईला. मुंबईला जायचे गाईज, एकदम मॉडी झाले बघा. <laughs> अरे बाबो, हिरो झालं गाईज. आपल्याला आवी वाहिनी फोन केला, बोलतो मुंबईला जायचे. तर काय चाललं, पनवेलला भेटेल आपल्याला. तो कलम मुलशी येणार आहे, तर पनवेलला जाऊ, तो भेटेल मस्त की मुंबईला जाऊ. आणि ऊन बिन खूप लागतं गाईज, काय करणार, फिरायला तर लागेल गाईज. आता मस्त की कॉन्टेंट चाललं, मस्त की खतरनाक आलं. आता बघत तर गाईज, आजचा ब्लॉग जरा बघण्यासारखं होईल. आज मला माहिती मुंबईला चालले बोललो काहीतरी बघण्यासारखं होईल तिकडे. म्हणजे काय या उन्हान काय कटाल ते माणूस सांगू मला. शंकराच्या मंदिराला तो पाय पडला. आता चालल्यावर ना गाईज, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघत राहा. अजून मी काय सांगू तर खूप काही सांगायचे म्हणा, नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगत राहील प्रत्येक ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आपलं दररोज येतात. sujalop seven आपल्या चॅनलचं नाव आहे. आणि धन्यवाद प्रत्येकदा तुम्ही माझे व्हिडिओ बघता म्हणून. काय तर आपण जाऊया पुढं. डायरेक्ट पनवेलला भेटलो आपल्याला तो. येसपर्यंत आपण मॉल बिल फिरू, लवकर आलं तर ठीक, नाही तर मॉलला जाऊ आपण. शंकराच्या मंदिरावर शौर्य पाटील एक युट्यूबर आलेलं आहे आणि त्याच्या पाटील काय नाव काय वर्धन आणि आपलं एक सबस्क्रायबर वर्धन नाव विसरतो काय मी, कराटे मास्टर आहे आपला तो. आणि काही आता चाललोय आपण मुंबईला. यांना पण सांगला, हे बोलता कवा राहण्याला कवा राहू आपण. तर आता आपण जाऊ मुंबईला. चालतं काही भेटू लवकरच पुढं पुढं. नुसतं इथून ब्लॉग चालू करून पाहिलं ना, आता आपण डायरेक्ट लांब लांब भेटू. हा. आता आपण मुंबईला पोहोचले आहो. आवी बाय आणि बघू शकतो बाकी पोहोचले मुंबईला पोहोचलो. काही आपल्याला याला शॉपिंग करायचे, कपडे घ्यायचे. आणि आपण काही तुम्ही बघत राहा. आता बघा रस्त्यावर फिरतो हे बघा आहे ना पंजाबी तडका. हा हे गाड्या पण कशाच्या उडवतील पत्ता लागणार ना, म्हणून ब्लॉग बनवतो मी जास्त. भेटतो पुढं. काही बघा स्टेशनरी बाहेर आलो. या इथलं एकदम कपड्यांचं मार्केट आहे. हे बघा सगळी कपडा कपडा सगळी ग. आता आवी भाई शॉपिंग करणार आहे आपण, बघू तुम्हाला दाखवतो. आपल्या भाईला शर्ट आवडले जो बघा, शर्ट भारी भारी आहे ना,
आणि ते सौ रुपये सौ रुपये अंदर नहीं सौ
घालून बघते ते. शंभर रुपयाला शर्ट ना?
ये पड़ेगा यही
नाही काय, शंभर शंभर रुपयाला आहे, महाग आहे ना थोडं.
झूठ बोलना
झूट बोल रहा है.
वाटतं का बरं बरोबर तर है.
माझे काय आहे ऑलरेडी असं शर्ट एक भारी आहे ना. ह्यो घातले बिन तो पण ह्योच कपडा आहे. नटतो आवीला. हे बघा टी शर्ट बघा, तरुण पोरांच्या टी शर्ट.
ठीक. यही दुकान है, अपना ही दुकान है मेरा भाई.
किती मागले आला?
हा मारतो थांब. गाईज, पॅन्ट घेतली यावी भाईने. प्राइस बघा पाहिजे. कितना?
कितना बोल रहे हो बोलो आप?
दो सौ.
दो सौ में नहीं आएगा भाई.
कितना फिर?
नौ सौ दोगे? नौ सौ.
नौ सौ.
कुछ कम करो ना भाई, बहुत ही बोल रहे हो आप.
कितना बोल रहे बोल?
बोलो, देखो पहले क्या है.
ए, तेरा नहीं, मेरा नहीं.
चार सौ रुपये.
ए बाबा,
दोनशे मध्ये घेशील आता. कलंबोली नाही का आपण?
पाँच सौ कर दो. नहीं, पाँच सौ नहीं, ज्यादा.
तुम्ही लावली वाट, तुम्ही लावली वाट. येरणं तीनशे रुपये घेऊन दिलं पॅन्ट तुम्हाला.
मग बोल ना.
तुम्ही निजं मध्ये टपकला ना, त्याच समजत ना. चारशे देईल तो. चारशे, साडेचारशे, चारशे ही भेटतं भारी भारी. ए, किती बोलते तो?
माझ्या विजल्यामध्ये
बोला ना अभी क्या,
कितना?
आराम से बोल यार.
अभी किती देत?
पण बघ, चांगली वाटत ना.
किती देत अभी?
बघ तू सांग.
मस्त वाटत.
शोभल का तेव्हा?
सोबल
शंभर डाळ.
देते किती बोल आता. मस्त डील करत होतो काय मी. मस्त की तीनशे साडेतीनशे पर्यंत दिली असती.
आता काय डील केले तर द्यायलाच लागेल.
आता भाई बोलला चारशे, तर बघू आता.
ए, जो लेता है उसको मालूम रहता है यार कितने का आता है.
हा क्या असं लिहा है बहुत रे, अभी दिखता था.
और क्या. अपना ब्लॉग देख के कौन आएगा तो उसको साढ़े तीन.
आपल्या बादशाने एक पॅन्ट एक शर्ट घेतली, तर आता आपण चाललोय खाऊगली. खाऊगलीला करू काय तुम्हाला मुंबईचे कधी आले तर ना तुम्ही नसेल आलं तर या एकदा. ह्यो इथून यायचं, इथून कपड्यांचं मार्केट दोनशे जायचं. इथं मॅच चालले मोठे. तो एक हार्दिक पांड्या उतरले साईडला, बाकी दुसऱ्याचं नाव नव्हतं ना. तर चालले सर. बघा खाऊगली, खाऊगली मागे, पण मागे सगळं लक्ष देऊ नका जास्त इथं. सरळ चला. ते बघा, नो गर्ल, एकदम गुड गुड प्लेअर. चला सरळ. बसलो खायला ना, ऑर्डर दिली आपण राईसची. राईस इथं हे बघा, खाऊगली बोलतो मला. आता खाव खाव करताना जातो मरीनला जायचे, मरीन राहायला. आपला राईस आले, पायसी आहे तिकडे. अवी भाई, अवी भाई राईस खात. <laughs> आपण राईस राईस खाऊ आणि निघू इथून लगेच. भेटू राईस खाले. मी आता चाललो खाऊन पण आता मरीन ड्राईव्हला फिरायला. गाई पोरींपासून तीस फूट लांब आहे हो मी, लक्षात ठेवा. किती फूट? तीस फूट. कुत्री भरोसा ठेवली, आता पोरी भरोसा ठेवणार. आता चाललोय मरीन ड्राईव्हला फिरायला. आलो काय तिथं मरीन ड्राईव्हला. पाणी जाम कमी झाले आणि पब्लिक उतरले खालती. खूप चालू ठरला पब्लिक आहे काही सकाळी जास्त असते. बादशाह बघा काय किती आहे.
तर काय तर आपण चाललो मरीन ड्राईव्ह वरून घरी परत. काय चाललंय तर काय काही नाही, इथं आलो ना बसले लगेच फिरलो ना, लगेच चाललो. हे बघा, हे रस्ता खतरनाक असतो, नीट क्रॉस करायला लागतं. एक खतरनाक गाड्या तुम्ही रफ्तार केलं. काहीच पनवेलला आलो ट्रेन मध्ये एवढा कॉल झाला ना, काय सांगू guys तुम्हाला. काय काय मला माहिती ना अचानक काय झाला, लय खतरनाक फील होत होतं म्हणा.
बॉडी आजची जमली आमच्या.
पाणी पण भेटलं नव्हतं प्यायला, पिला मध्ये मध्ये, पण जाम खतरनाक फील होत होतं काहीच. असं वाटत होतं उगाच आलो ट्रेनमध्ये. ये यांना नाही काय वाटलं, माझा जरा विषय आलो झालता, टेन्शन मध्ये आलतो जाम और. आता जरा बरा वाटलं, पाणी नाही दिलं.
विषय.
विषय आड झालता काहीच. थांबा, काही भेटतो थोडं. काहीच रात्रीच्या वाजले आणि एक का दोन वाजले मला पण नाही माहिती, पण मी आलो तर वाडायला लागला. आपला आशिष भाई पाटी हे बघा, यो आपला आकपल भाई आलं फिरून लांबशी. हा तर वडाला लागला आल्या आणि काही आता चालतं गाईज, बाय बाय, भेटू लवकरच उद्याच्या ब्लॉग मध्ये. टाक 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 टाक.